अन्यायकारक TET परीक्षेची सक्ती रद्द करण्यासह विविध महत्त्वाच्या मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने येत्या 5 डिसेंबर रोजी काढण्यात येणारा मोर्चा हा ऐतिहासिक ठरणार असल्याचा दावा आमदार जयंत आसगावकर, RY Patil आणि दादा लाड यांनी केला. मोर्चाच्या तयारी व नियोजनासाठी आयोजित करण्यात आलेल्या विविध शैक्षणिक संस्था आणि संघटनांच्या प्रतिनिधींच्या आढावा बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. TETची सक्ती शैक्षणिक कर्मचारी वर्गावर अन्यायकारक असून त्याविरोधात जिल्हाभरातून अभूतपूर्व प्रतिसाद मिळत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितलं. या बैठकीत राहुल पवार, राजेंद्र कोरे, भरत रसाळे, विष्णू पाटील, गजानन कांबळे, संतोष आवळे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येत्या 5 डिसेंबर रोजी शहाजी कॉलेज परिसरातून मोर्चाची सुरुवात होऊन दसरा चौक, विद्यापीठ रोड, म्हसोबा टॉकीज मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विशाल सभा होणार आहे. या सभेत विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे. मोर्चा यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक तसेच पालकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे.